अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, कधी तुम्ही तुमच्या हाताकडे नीट पाहिलं आहे का? मनगटावर बांधलेला तो लाल, पिवळा किंवा केशरी धागा पूजेनंतर, मंदिर दर्शनानंतर किंवा एखाद्या शुभ कार्यामध्ये बांधलेली ती मौली, तो kalava, आपण तो इतक्या श्रद्धेने बांधून घेतो. पण एक प्रश्न आहे, तो धागा किती दिवस हातामध्ये ठेवायचा आणि तो खूप दिवस ठेवल्यास काय परिणाम होऊ शकतात? आज आपण हा विषय फक्त माहिती म्हणून नाही, तर आध्यात्मिक जागरूकता म्हणून समजून घेणार आहोत. kalava म्हणजे नेमकं काय? तर स्वामी भक्तांनो, हा फक्त धागा नाही, हा आहे रक्षासूत्र. मंत्रांनी स्पंदित केलेला, श्रद्धेने बांधलेला आणि देवाच्या साक्षीने अंगावर घेतलेला एक संरक्षण कवच. जेव्हा पूजेमध्ये पुजारी मंत्रोच्चार करतो तेव्हा त्या धाग्यामध्ये केवळ कापूस राहत नाही, तर त्यामध्ये मंत्रशक्ती, देवतांची कृपा आणि सात्विक ऊर्जा ही साठवली जाते. हा धागा आपल्या मनगटावर बांधला जातो कारण मनगटाजवळ शरीरातील ऊर्जा प्रवाहाचे महत्वाचे बिंदू असतात. पण इथेच एक महत्वाची गोष्ट आहे, अनेक जण हा धागा तुटेपर्यंत काढतच नाहीत. महिने महिने तो हातावर राहतो. काहींना वाटतं जितका जास्त ठेवू तितकं जास्त रक्षण होईल. पण स्वामी भक्तांनो, प्रत्येक गोष्टीला मर्यादा असते. अगदी औषध सुद्धा वेळ संपल्यानंतर उपयोगाचं राहत नाही. एकवीस दिवसांचा नियम. आध्यात्मिक अभ्यासक, ग्रंथांचा अभ्यास करणारे आणि अनेक विद्वान सांगतात, पूजेवेळी मंत्रांनी स्पंदित केलेला धागा साधारण एकवीस दिवसांपर्यंतच प्रभावी राहतो. पहिले काही दिवस तो आपल्याला सकारात्मक कंपन देतो, मन शांत ठेवतो, वाईट दृष्टी, नकारात्मक विचार, मानसिक अस्थिरता यापासून संरक्षण करतो. पण एकवीस दिवसानंतर तो धागा हळूहळू ऊर्जाहीन होऊ लागतो. जास्त दिवस ठेवल्यास काय होतं? हा भाग खूप महत्वाचा आहे. धागा रोज ओला होतो. अंघोळीत, काम करताना, स्वयंपाक करताना त्यावर धूळ, घाण, घाम साठवतो. शारीरिक पातळीवर तो अशुद्ध होतो आणि आध्यात्मिक पातळीवर तो सकारात्मक ऊर्जा देण्याऐवजी बाहेरची नकारात्मक स्पंदनं शोषू लागतो. जसं एखादं जुना स्पंज घाण पाणी धरून ठेवतो, तसंच जुना धागा नकारात्मक ऊर्जा साठवू शकतो. श्रद्धेनुसार त्याचे संभाव्य परिणाम काय आहेत ते पहा.
लोकमान्यतेनुसार असं म्हटलं जातं की घरामध्ये लहान सहान वाद वाढू शकतात, मनामध्ये चिडचिड, बेचैनी वाढते, कामामध्ये अडथळे येतात, आर्थिक स्थैर्य ढासळू शकतं, शरीरामध्ये थकवा, जडपणा जाणवू शकतो. हे सर्व श्रद्धा आणि ऊर्जेच्या संकल्पनेवर आधारित आहे. पण अनेकांना असा अनुभव आलेला आहे, मग जुना धागा कसा काढावा? हा धागा कधीही कचऱ्यामध्ये फेकू नका. तो देवकार्याशी जोडलेला आहे. तो सन्मानाने काढावा. डोळे मिटून प्रार्थना करा, हे देवा, या रक्षासूत्राने मला जेवढं रक्षण दिलं त्याबद्दल मी कृतज्ञ आहे. नंतर एखाद्या झाडाच्या मुळाशी ठेवा किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करा. नवीन धागा कधी बांधावा? मंगळवार किंवा शनिवार हे शुभ मानले जातात. पण मुख्य गोष्ट दिवस नाही, मुख्य आहे श्रद्धा आणि स्वच्छता. नवीन धागा बांधताना मन शुद्ध ठेवा, स्वामी समर्थांचे नामस्मरण करा. पौराणिक दृष्टिकोन काय आहे ते बघा. रक्षासूत्र ही संकल्पना प्राचीन आहे. यज्ञात, विवाहात, नामकरणामध्ये हा धागा बांधला जातो. लाल रंग शक्तीचा, पिवळा रंग गुरुतत्वाचा, हिरवा जीवन ऊर्जेचा. हा त्रिगुणांचा संतुलन दर्शवतो. स्वामी महाराज नेहमी सांगतात, श्रद्धा ठेवा पण विवेक सोडू नका. धागा महत्वाचा आहे, पण त्यापेक्षाही महत्वाची आहे तुमची आस्था, चांगले विचार आणि सत्कर्म. म्हणून स्वामी भक्तांनो, धागा फक्त हातावर नसतो, तो आपल्या विश्वासात असतो. जुना धागा काढा, पण श्रद्धा कधीही काढू नका. श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि अशाच आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी आपल्या श्री स्वामी समर्थ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भिवू नकोस, स्वामी सदैव पाठीशी आहेत.